छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, छबीदार दिसला ग बाई, दिसला दिसला ग. बोला दारती खुणा बघून आई म्हणाली, आता सांगू कशी, बोलू कशी, नाव कुणा.
एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुल.
ही संगीत आणि गाणी क्षणासाठी नसतात, ते काळासाठी असतात आणि काळानंतर सुद्धा असतात. ते ऐकून संपत नाही, ते तसंच मनात राहतात, आठवणीमध्ये मिसळतात आणि नकळत आयुष्याचा भाग बनत असतात. अशाच मराठी संगीताच्या या संगीताची बैठक, रागांची जाण, तालाची शिस्त ज्यांनी दिली ते म्हणजेच राम कदम. आज आपण त्या राम कदम यांच्याबद्दलच जाणून घेणार आहोत आणि त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीला असे काही गाणे दिले जे आजही अजरामर आहेत आणि त्यांची गाणी आजही आपण गुणगुणतो. अशा एका महान कलाकाराच्या बद्दल थोडीशी माहिती मी देऊ इच्छितो आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. एवढ्या महान कलाकाराबद्दल खूप कमी लोक बोलतात आणि यांच्यावर सुद्धा माहिती खूपच कमी आहे, म्हणून हा आपण व्हिडिओ बनवत आहे. राम कदम यांनी 200पेक्षा जास्त गाणी बनवलेली आहेत. अजय अतुल यांचं कौतुक करतो, परंतु मला असं वाटतंय की अजय अतुल सुद्धा राम कदम यांच्यावरच प्रेरित असणार आहेत. राम कदम यांचा जन्म मिरज या गावातील एक गरीब कुटुंबात झाला. त्यांचे बालपण कठीण परिस्थितीत गेले, परंतु त्यांना संगीताची आवड होती. राम कदम हे मिरज येथील एका बँडमध्ये सनई वाजवत असत. त्यांचे संगीत ऐकल्यावर प्रेक्षक त्यांच्या स्वरांच्या हारांनी आनंदात सामावून जायचे आणि हरवून जायचे. ते काही वर्षे मिरज येथे प्रसिद्ध कलाकार अब्दुल करीम खान यांच्याकडे राहिले आणि त्यांच्याकडून शास्त्रीय गायनाचे शिक्षण घेतले. नंतर त्यांनी प्रभात स्टुडिओमध्ये ऑफिस बॉयचे काम केले. त्यांनी पट्टे बापूराव यांच्याकडून लावणी शिकली.
कसा तरी पाऊसला.
त्यांनी काही काळ सुधीर फडके यांचे असिस्टंट म्हणून सुद्धा काम केले. परंतु पुढे त्यांनी स्वतंत्र संगीत दिग्दर्शक म्हणून त्यांचा पहिला चित्रपट बालाजी पेंढारकर यांचा मीठभाकर होता. त्यांनी प्रभातसोबत 9 वर्ष काम केले. प्रभात स्टुडिओ त्यांना त्यांची कारकीर्द घडवण्याची संधी दिल्याबद्दल त्यांना खूप कृतज्ञता वाटली. गावगोंड या चित्रपटाचं संगीत दिले. त्यानंतर त्यांनी 1973पर्यंत अनेक शेकडो गाणी अशी चालबद्ध केली आणि म्युझिक केली.
काय गे सखू, काय गे सखू, काय गे सखू, काय गे सखू. मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
सत्यं शिवं सुन्दरम्.
रे कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लप. अन 16वं वरीस धोक्याच ग.
विठ्ठलाच्या पायी रंगला भंग देवाजीच्या
एक माझ्या मित्राचे वडील गेले होते आणि तिथं त्या मला बघून, म्हणजे समूहगीत म्हणू आपण त्याला किंवा कोरसगीत म्हणू, असं बघून माझ्या सगळ्या आया बहिणी मला अगदी मला मुलाप्रमाणेच मानायच्या. त्या त्या एकदम सगळ्या सुरुवात केल्या. हो माझा त्यो बाबा रे, कसं कुठं गेला रे, राम त्याला आण रे. आणि हीच चाल आहे कुठे बुगडी माझी सांडली गे, साताऱ्याला ग जात साताऱ्याला.
राम कदम यांचे आवडते गीतकार जगदीश खेबुडकर, अनंत माने यांनी त्या आधारावर अनेक गाणी आणि लावण्या केल्या आणि त्या हिट्स झाल्या. लावणी किंग म्हणतात. पुढे 1970चं दशक राम कदम यांनाच थांबले नाही, तर त्यांनी दिग्दर्शनात सुद्धा पाऊल टाकलं. गड जेजुरी जेजुरी या चित्रपटाद्वारे त्यांनी लेखन, दिग्दर्शन आणि म्युझिकसुद्धा दिलं. या चित्रपटातूनच आपल्याला the legendary Nana Patekar हे या चित्रपटातून पुढे आले. 19 फेब्रुवारी 1997 रोजी पुणे येथे राम कदम यांचं निधन झालं. पण आजही जेव्हा ढोलकीवर थाप पडते, जेव्हा एखादी लावणी सादर होते, तेव्हा राम कदम साहेबांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातील एक सूर सम्राट आणि लावणी सम्राट स्वर भास्कर यांना मानाचा मुजरा. अशा महान कलाकाराला, महान संगीतकाराला हा व्हिडिओ समर्पित. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करा आणि राम कदम यांची तुम्हाला कोणती गाणी आवडतात हे नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी.
राम कदम यांचं तुम्हाला कोणतं गाणं आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.